हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, यामध्ये आज आहे माझी खूप गडबड. आम्ही जाणार आहोत नाशिकला. काय काम आहे ते तुम्हाला नंतर कळेलच पुढच्या व्लॉगमध्ये की नाशिकला का आले मी.
आपल्याला आणायचे का?
आर्याचे चालले होते खूप साऱ्या गप्पा, पूर्ण वेळ बसमध्ये बडबड बडबड बडबड. त्यानंतर आले माझे पप्पा आणि माझा भाऊ घ्यायला आम्हाला. आम्ही दोन गाड्यांवरती आलो घरी. घरी आल्यावर मग काय, आर्याचे आणि मल्हारचे लाडच लाड.
कुठे गेलं? कोण कुठे गेलं?
आजी, नाशिकची आजी, बाबा, मामा, दादा सर्वजण भेटले. तिला काय लाडच लाड बाबा दोघांची, मज्जा मस्ती.
हलकाच आहे अजून.
नाही हलका आहे पुरी आता.
तू आताशी बाहेर निघला का?
नाही नाही ना, मी बिस्किट खात होतो, फोनवर बोलत होतो. ए,
<laughs> इकडे.
चल. अरे तसं हा तुझं ब्रश आहे. ही बाई बाई पी. धर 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 धर. हात लावला का तुला?
मला झोपलेला वाजलेले दहा.
आरू जड झाली थोडी, आरू जड झाली.
त्यानंतर सकाळची मॉर्निंग. मग काय बाई, मल्हारला ॲज युजल नेहमीसारखी मल्हारच्या जवळ बसलेली आणि आर्या तिच्या आजीच्या मागे आजी आजी करत.
बुम बुम. कोण गेली?
मामा काय अजून उठलेला नव्हता तिचा.
आणि ते तुमच्याकडे गेली कपड्यात.
खूप साऱ्या मज्जा मस्ती मांजरीच्या मागे. आजीने तिच्या आणून ठेवले ते तिला अगोदरच खेळणे. मग काय माझे खिलोणे खिलोणे करत खेळतच होती आर्या. उठली की खेळायचंच काम तिला. इथं आल्यावरती फक्त खेळणे घेऊन बसते. न्यू न्यू खेळणे आहेत ना बोलते. मग काय माझा झाला वर्कआउटचा वेळ. इथं आल्यानंतर मी काय मॉर्निंगला लवकर सुरू नाही केलं, लेटच वर्कआउट सुरू केलेलं. मग थोडंसं वर्कआउट करावं म्हटलं इथं आल्यानंतर, तसंही खूप सारा गॅप होऊन जातो वर्कआउटमध्ये. तर मग आज थोडं लेट का असेना आठ नऊ वाजता वर्कआउटला केली सुरुवात.
चीन टपाक डमडम.
चिंता पर डमडम.
तू म्हण बरं, चीन टपाक डमडम.
चिंता
बोल ना अरे, चीन टपाक डमडम.
मोठ्या म्हण ना जरा.
मल्हारचं चाललं होतं तोंडात.
याला खायला भेटत नाही.
आता काय त्याला चांगलं कळायला लागले बऱ्यापैकी, तर तोंडात त्याचा अंगठा जातो, घेतो ओढून चोखत बसतो, नाही तर चावत बसतो.
बाई रातभर बायको रातभर कसं हेलिकॉप्टर चलतो, लाईट चालू त्याला बरं झोप लागली. मला झोप नाही येत उजाडात, त्याला झोप येते.
आता एकदम पालथा पडायला लागला इथं आल्यानंतर.
बारक्या फॅन लावून झोपलाय.
खूप दाट दाट पडतोय. अगोदर एवढा नव्हता पडत, आता जास्त पडतोय.
त्याला काय झोप नाही येऊ म्हणून लाईट चालत अशी म्हणून
सारखं त्याला खुळू लागले, सारखं पालथा पडतो, सुईचा होतो.
उजाडा नाही फॅन असतो.
चिंटम टमाटम. चल चल झोपायला.
चिन टपाक डमडम.
तू बोलली ना मी इकडं तू तिकडं, मी इकडं तू तिकडं. चल झोप इथं. हे फोन घेऊन जा, चालू आहे, चांगला आहे ना,
बॅटरी करावं लागेल तुला.
घेऊन जा.
हा दुकानदारी नाही ना, दोन्ही पण बाई साडी आणली असती.
बैला झालं होतं बोर घरात राहूनच. मग त्यानंतर ती बोलली चल आपण जाऊ दुकानात. मी आले माझ्या पप्पांच्या दुकानामध्ये आमच्या बाईला घेऊन.
साडी शिवायला, ब्लाऊज टाकायला. ब्लाऊज नाही का शिवायचं?
बाई खूप दिवसांनी आली, त्याच्यामुळे तिला सगळं काही नवीनच दिसत होतं. खूप वर्षांनी आली बाई इकडे. आर्याच्या वेळेस आलेली, त्यानंतर आत्ता आली आहे बाई. मग काय तिला म्हटलं चल तुला फिरवते इकडे तिकडे, नाशिकला नेईल देवाला, इकडे तिकडे सगळं दाखवून आणते म्हटलं हिला. काय मम्मा पप्पांचे दोन दुकानं, एक टी व्ही फ्रीजचं म्हणजे इलेक्ट्रिकलचं आणि एक फर्निचरचं.
लाईटीन काय नाही, मग रातभर चालू असतं लाईट.
सवय लागली.
त्या मुलांच्या आल्यानंतर माहेरी आल्यानंतर म्हणजे सासरी असतं ॲक्च्युली लाड, पण माहेरी आल्यानंतर माहेरी आमच्या लहान मुलं असल्यामुळं तर जास्तच लाड. आर्या तर आम्ही एवढे वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो, त्यामुळे आर्याची आर्या तर इथली सर्वांची लाडकी. मग काय तिची तिचे लाडच लाड होता.
आता वाळल्या तुरत कुठून आल्या आळ्या?
काय माहिती.
नाही का नाही
अगे तिचं काही पण काय किती.
नाही बाई, झोपायचं आता. गुड नाईट, गुड नाईट.
झोप ना, अगे झोप ना. मल्हार कसा झोपलाय बघ ना.
रती कवर झोप नाही, झोप नाही. मग डोळ्याला लागला ते बाबाच कुठे झालं कधी.
हात नको लावू त्यांना. ए गोचिडे लई. हात नको लावू.
तू नको करू तसं, तो हात लगेच लावतो. तो पाय कर. त्यांची आई पाय.
आम्हाला जायचं होतं आर्याला शॉपिंग करायला, तर आम्ही दुकानापर्यंत चाललो होतो पायी पायी.
हम्म.
दोन्ही गाड्या दुकानावरती होत्या, त्याच्यामुळे आम्हाला अगोदर जायचं होतं दुकानापर्यंत पायी पायी आणि नंतर गाडीवरती.
ती ते कोणाचे येत? ते जॅकेट कोणाचं आहे का?
मग काय आर्याला ठेवलं होतं दुकानावरती.
हे जॅकेट कोणाचं आहे?
तिथून आल्यानंतर आर्याची शॉपिंग बघायचं काम, ट्राय करायचं काम चालू होतं मस्तपैकी तिचं सगळंच, माझं हे माझं ते सगळं तसंच असतं.
कोणतं दाखव. तुझं आहे. आणि तुझ्या हातातले कपडे? ते दुसरा ड्रेस कोणाचा आहे?
तिला ॲक्च्युली आवडले ड्रेसेस तिचे खूप सारे.
हा हा बरं बरं बघ.
मी नव्हते घालून देत, तर गेली तिच्या आजीकडे.
घाल दार लोटायला पाहिजे मच्छर.
आजीला सांगितलं आजी मला कपडे घालून दे.
तुम्ही येत म्हणून थोडं जपावं लागलं, लय मच्छर आहे दुकानात बी.
हम्म.
बघ मम्मीकडे
छान आहे का मम्मी? छान दिसेल तिला हे. याच्यात दुसरा कलर नव्हता, पिवळा होता. मला पिवळा नाही आवडला, मग हाच घेतला.
तिला एखादी गोष्ट नवीन आणली की तिचा खूप आनंद दिसून येतो चेहऱ्यावरती.